Sanej Ayurvedic food supplement and medicine. सौ रत्नाताई उजघरे यांच्या सुरू असलेल्या आमरण उपोषणाला आजाद समाज पार्टीचा जाहीर पाठिंबा. अकोला जिल्ह्यातील अकोट फैल येथील दलित वस्तील धम्मध्वज उद्ध्वस्त करून तिथं अतिक्रमण केले. सदर महिला रत्नाताई उजघरे यांनी जिल्हा परिषद अधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण केले व आझाद समाज पार्टीच्या वतीनं जाहीर पाठिंबा देण्यात आला. सदर आझाद पार्टी समाजचे संतोषभाऊ इंगळे, अकोला जिल्हा कार्याध्यक्ष, तसेच भीम आर्मीचे अकोला जिल्हा अध्यक्ष फेरोज पठाण, ॲडव्होकेट राहुल तायडे, राहुल पवार, मनोज इंगळे, राहुल जोधळे, शैलेश जामनिक इत्यादी पदाधिकारी, कार्यकर्ते हजर होते.
सात तीस सातपासून इथं उपोषणाला बसलेले आहेत. कोणता अधिकारी किंवा कोणता कार्य कार्यकर्ता आपण कोणीच इथं आलेलं नाही किंवा यांची कोणी दखल घेतलेली नाही. काय? मी संतोष इंगळे, अकोला जिल्हा कार्याध्यक्ष, आझाद समाज पार्टी, आणि तसे आमचे फिरोजभाई पठाण, भीम आर्मीचे जिल्हाध्यक्ष. काय? आम्ही इथं आलो, आम्हाला दिसले, त्याच्या कारण आम्ही दोन शब्द बोलत आहोत किंवा यांना पाठिंबा द्यावा. आम्ही पाठिंबा देण्यास तयार आहे. यांना न्याय मिळवून द्यावा. जो झेंडा पाडलेला आहे तो झेंडा तिथं परत बसून द्यावा, अशी आमची प्रशासनातर्फे विनंती आहे. पोलिसांना पण यांना याच्यामध्ये थोडं अं, कार्य करावं त्यांनी.
Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.